तर मुली स्टुडंट व्हिसावर येतात आणि स्टुडंट व्हिसावर आल्यानंतर काय घडतं, त्या आहेत ना अशा प्रकारच्या ट्रॅप्समध्ये कधी-कधी अडकतात, की एखादा मुलगा म्हणतो, की मी इकडे सेटल्ड आहे. तुम्हाला जेव्हा तो व्हिसा मिळतो त्याच्यानंतर 5 वर्ष तुम्हाला त्या व्यक्तीबरोबर राहावं लागतं. म्हणजे 5 वर्ष व्हिसा जो आहे तो परमनंट नसतो. परमनन्सीच्या लोभापोटी मुली या सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट करतात. पण मला असं वाटतं, की प्रत्येक महिलेनी किंवा मुलीनी स्वतःच्या पायावर खंबीर उभं राहूनच काही गोष्टी करायला हव्या. आता आपल्या इकडे येणाऱ्या मुली ज्या आहेत या देशांमध्ये, परदेशामध्ये, त्या कधी-कधी वेगवेगळ्या व्हिसावर येतात. एकतर आपण अगोदर जो विषय बोललो तो लग्न करून आलेल्या मुली असतात. पण इतर व्हिसावर पण येणाऱ्या मुली आहेत. जसं म्हणजे स्टुडंट व्हिसावर खूप जास्त मुली येतात. तर मुली म्हणजे मुली-मुलं सगळे येतात. पण आपण विषय कौटुंबिक हिंसाचाराचा आहे म्हणून आपण मुलींविषयी बोलतो. तर मुली स्टुडंट व्हिसावर येतात आणि स्टुडंट व्हिसावर आल्यानंतर काय घडतं, की त्या आहेत ना अशा प्रकारच्या ट्रॅप्समध्ये कधी-कधी अडकतात, की एखादा मुलगा म्हणतो, की मी इकडे सेटल्ड आहे. तर आपण म्हणजे त्या त्याच्यामध्ये गुरफटतात आणि त्याच्यानंतर त्यांना असं वाटतं, की हे चांगलंच आहे आणि मी हरकत नाही मला ह्याच्यामध्ये पुढे सरकायला. पण कधी-कधी काय होतं, की ते ट्रॅप असतो आणि कसं आहे, की आपल्या देशामध्ये आपण एकच भाषा बोलतो किंवा अनेक भाषा जरी बोललो तरी आपण आपल्या देशात असतो. त्याच्यामुळे त्या व्यक्तीची माहिती काढणं किंवा त्या व्यक्तीबरोबर त्या व्यक्तीचे बॅकग्राऊंड्स वगैरे चेक करणं हे आपल्याला सोपं जातं. पण इथे आल्यानंतर कॉन्फिडेन्शियलिटीच्या नावाखाली तुम्हाला कोणतीच माहिती मिळत नाही. आपण भारतामध्ये जेव्हा बँकेत जातो तेव्हा आपण काय म्हणतो, माझे मिस्टर आहेत, त्यांचा इकडे अकाउंट आहे, तर मला जरा हे प्लीज सांगाल का, किंवा मला त्यांचं पुस्तक हे करून घ्यायचंय, अपडेट करून घ्यायचंय, ते होतं. इकडे तुम्ही कोणत्याही ठिकाणी जा आणि तुम्ही स्वतःच्या व्यतिरिक्त कोणत्याही व्यक्तीचं विचारलं, तुमच्या बँकेत जा, कुठेही म्हणजे सोशल सर्व्हिसेसमध्ये जा, कुठेही जा, तर ते काय म्हणतात की तुम्ही नाहीये ना ते, मग तुम्हाला आम्ही कोणतीच माहिती देऊ शकत नाही. बरं, नुसतं बोलत नाही, ते तुमचं आयडेंटिटी कार्ड मागतात. म्हणजे तुमचं स्वतःचं एक आयडेंटिटी कार्ड असतं किंवा तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स असतं किंवा तुमच्याकडे व्हिसा असतो किंवा पासपोर्ट असतो. ते जेव्हा तुम्ही दाखवता तेव्हा तुमचं नाव नसतंच ना ते जे ज्याची तुम्ही माहिती काढताय. त्याच्यामुळे तुम्हाला कोणत्याही गोष्टीची माहिती मिळू शकत नाही. आणि म्हणून काय होतं, की त्या मुली ज्या आहेत त्या फसतात आणि त्या फसल्यानंतर मग त्यांना असं वाटतं, की अरे बापरे, आता काय करायचं. मग तो स्टुडंट व्हिसा पुन्हा एक्सटेंड करणं किंवा त्याच्यावरच राहणं हे अतिशय खर्चिक असतं. आणि ते खर्चिक असल्यामुळे मग ह्या मुली ज्या गुरफटलेल्या असतात त्यांना असं वाटतं, की चला आता लग्न करूया आणि व्हिसा कायमचा होऊन जाईल. आणि व्हिसा कायमचा होणं म्हणजे काय, की तुम्ही एखाद्या व्यक्तीच्या व्हिसा स्टेटस जो आहे तो ब्रिटिश आहे किंवा तो US citizen आहे जेव्हा किंवा काही असेल, तर तुम्हाला जेव्हा तो व्हिसा मिळतो त्याच्यानंतर 5 वर्ष तुम्हाला त्या व्यक्तीबरोबर राहावं लागतं. म्हणजे 5 वर्ष तुमचा व्हिसा जो आहे तो परमनंट नसतो. त्याच्यामुळे ते परमनन्सीच्या लोभापोटी मुली या सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट करतात. पण मला असं वाटतं की प्रत्येक महिलेनी किंवा मुलीनी स्वतःच्या पायावर खंबीर उभं राहूनच काही गोष्टी करायला हव्या. बॅकग्राऊंड चेक्स करायला हवे. जरी मुलगा भेटला असेल इकडे आणि त्याचे बॅकग्राऊंड चेक्स इंडियामध्ये होऊ शकतात, तर तिकडे करू शकतो. तिकडे जाऊन त्याच्या फॅमिलीशी बोलू शकतो. या सगळ्या गोष्टी घडू शकतात. म्हणजे स्टुडंट म्हणून आल्यानंतर काही तुमच्याकडे पर्याय नाही आणि तुम्ही ते करायलाच हवं असं काही नाही. तुम्ही जाऊ शकता, बोलू शकता. ह्या सगळ्या गोष्टींवर उहापोह होऊ शकतो. त्याच्यानंतर मला असं म्हणायचं की इकडचे NGOचे कॉन्टॅक्ट्स पण हवेत आणि NGOचे कॉन्टॅक्ट्स मुलींकडे नसतात, ज्या स्टुडंट व्हिसावर आलेले असतात किंवा इतरही मुली. त्याच्यानंतर पोलिसांचे नंबर्स. आपल्याकडे एक भीती आहे पोलिसांची की पोलीस म्हटलं की नको रे बाबा, ते मलाच काहीतरी बोलतील किंवा असं काही. असं जनरली नाही आता, पण कसं आहे, मुलींच्या मनामध्ये एक भीती असते, कारण आपल्या देशामध्ये पोलीस म्हणजे एक भीतीदायक कॅरेक्टर असं पोर्ट्रे केलेलं आहे फिल्म इंडस्ट्रीनी पण आणि सगळीकडे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की महिलांना असं वाटतं की पोलीस नको. आणि दुसरं एक कारण आहे त्यांना याच्यापासून लांब, पोलिसांपासून लांब का जातात महिला, कारण त्यांना असं वाटतं की माझ्या नवऱ्याचं किंवा माझ्या बॉयफ्रेंडचं करिअर डॅमेज होईल. तर ती एक भीती असते की करिअर नको डॅमेज व्हायला. तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे आलेल्या विद्यार्थिनी जे आहेत, स्टुडंट्स जे आहेत, त्यांनी जे घ्यायचे आहेत प्रिकॉशन्स ते अतिशय विचार करून घ्यायला हवे. आणि मी तर म्हणेन की शक्यतो आपल्या कुटुंबियांशी बोलून, कुटुंबाला इंट्रोड्यूस करून, सगळ्या गोष्टी एकमेकांशी बोलून आणि एकमेकांच्या घरी जाऊन येऊन आणि त्याच्यानंतर डिसिजन घ्यायला काहीच हरकत नाही. पण ह्या सगळ्या गोष्टी न करता एकदमच त्याच्यात जंप मारायची का तर मला व्हिसा मिळेल, मी इथे सेटल होईन आणि माझं सगळं व्यवस्थित होईल, everything is not rosy on the other side, हे मला सांगायचंय. आणि मला असं वाटतं की मी कौटुंबिक हिंसाचाराचा फार एक चतुर्थांश भागच, परदेशात झालेल्या हिंसाचाराचा भाग एक चतुर्थांश सुद्धा नाही, 1/10च मी कव्हर केलाय. पण आणखीन पण भरपूर आहे ह्याच्यावर बोलण्यासारखं, ह्याच्यावर भरपूर कोर्सेस पण करता येतात आणि माहिती मिळवू शकतो आणि माहिती मिळवायलाच हवी. जी कोणती मुलगी इकडे लग्न करून येणार आहे किंवा स्टुडंट व्हिसावर येणार आहे किंवा इतर कोणत्या व्हिसावर येणार आहे, कंपनी ट्रान्सफरवर येणार आहे, कोणताही व्हिसा असो, पण तिला इकडची माहिती असणं अतिशय गरजेचं आहे असं मला वाटतं. नमस्कार.